नमस्कार, आपण पाहत आहात power marathi news. चला तर जाणून घेऊया आपल्या जिल्ह्यातील स्थानिक घडामोडी.
कडेगाव तालुक्यातील दुचाकी चोरटे अटकेत, कासेगाव पोलिसांची धडाकेबाज कारवाई, तब्बल सतरा मोटारसायकली जप्त. कडेगाव तालुक्यातील दुचाकी चोरीच्या वाढत्या घटनांना आळा घालत कासेगाव पोलिसांनी मोठी कारवाई करत दोन चोरट्यांना जेरबंद केले असून त्यांच्या ताब्यातून तब्बल सतरा मोटारसायकली आणि सुमारे चार लाख पंचवीस हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ही कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी अरुण पाटील, ईश्वरपूर विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. सत्तावीस सप्टेंबर रोजी श्रीकांत शामराव माने, वय पासष्ट, राहणार कासेगाव यांच्या मोटारसायकलची चोरी कासेगाव तांबवे रोडवरून झाली होती. त्यावरून कासेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. तपास अधिकारी सुजित जाधव आणि प्रमोद पाटील यांनी सीसीटीव्ही फुटेज आणि गुप्त माहितीच्या आधारे तपासाची सूत्रे हाती घेतली. तपासादरम्यान पोलिसांनी संशयित अमीर अजीज मुलानी, राहणार मोहिते वडगाव, तालुका कडेगाव आणि संस्कार भिकाजी पाटोळे, राहणार असद, तालुका कडेगाव या दोघांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी चोरीची कबुली दिली. त्यांच्या कबुली जबाबानंतर पोलिसांनी चोरीस गेलेल्या सतरा दुचाकी जप्त केल्या. या कारवाईतून सांगली आणि सातारा जिल्ह्यातील एकूण पंधरा गुन्ह्यांचा उलगडा झालाय. या कारवाईत सहाय्यक पोलीस निरीक्षक हरिश्चंद्र गावडे, पोलीस उपनिरीक्षक सिद्धेश्वर गायकवाड तसेच कर्मचारी कृष्णांत कांबळे, चंद्रकांत पवार, कुमार शनेकर, दीपक हांडे, अनिल पाटील, प्रमोद पाटील, सुजित जाधव, संभाजी पाटील यांनी मोलाची भूमिका बजावली. कासेगाव पोलिसांच्या दक्ष तपासामुळे अनेक दुचाकी धारकांना दिलासा मिळाला असून या कारवाईचे सर्वत्र वाळवा, ईश्वरपूर, पलूस, कडेगाव परिसरातून कौतुक होते. Special report, power Marathi news. आपला जिल्हा, आपली power. Power Marathi news network, एकच नजर, चौफेर खबर.
पुन्हा भेटूया अशाच आणखी एका खास बातमीसोबत. आपला जिल्हा, आपली power, power marathi news. एकच नजर, चौफेर खबर. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.